नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vedant harvane या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर तूर असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण तुमचं उत्पन्न 3 पटाने वाढणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, ही आपली तूर आहे. तूरमध्ये आपण काय नियोजन केलं होतं, पहिले छोटं आपण तुरीचं अंतर 6 फूट ठेवलेलं आहे. 6 फूट ठेवून आपण काय केलं होतं, 7 फुटी सरी पाडून 6 दुई बगाटाला तूर लावलेली आहे. पाहू शकता तुम्ही, अशी आपण दोन्ही बगाटाला तूर लावलेली आहे. सरीच्या दोन्ही साईडला तूर लावलेली आहे. त्यामुळे आपल्याला मध्ये 6 फूट अंतर भेटणार आहे या पट्ट्यामध्ये. आणि आपण तुम्ही पाहू शकता आपल्या तुरीला एकदम शेंडे खूप फुटलेले आहे. यासाठी आपण काय केलं आहे मित्रांनो, यासाठी मी 35 दिवसांनी शेंडी खुडणी केली होती. तुम्हाला दाखवतो मी शेंडी खुडणी केल्याने काय फायदा झाला आहे. मित्रांनो, हे पहा, हे झाड आहे, हे झाड खालून आलेलं आहे मित्रांनो. हे झाड पहिले सरळ चाललं होतं, पण आपण याचा काय केलं आहे, इथून पहा तुम्ही, काळा झाला आहे. इथून शेंडा खुडला होता आपण, याचा शेंडा खुडला होता. शेंडा खुडल्यामुळं काय झालं, याला ब्रँचेस खूप फुटल्या, म्हणजे फांद्या खूप फुटल्यात. आता तुम्ही पाहू शकता बुडापासून किती फांद्या फुटल्यात, 1 2 3 4 5 6 7 8 9, इकडे साईडचे 10 11 12 13 14, म्हणजे एका झाडाला 14 फांद्या फुटल्यात. कशामुळे फुटल्यात त्या, की आपण वरून त्याचा शेंडा खुडलाय. कारण की वरून शेंडा खुडल्यानंतर त्याचं खालून जे येणारं द्रव्य ते डिवाइड झालं आहे आणि जिथून वर जाण्यास स्टॉप झाल्यामुळे ते खाल्ल्या साईडनं डिवाइड झाल्यामुळं खूप फांद्या फुटल्यात. झाडांनी त्याची संख्या खूप वाढवली, 14 फांद्या फुटल्यात. आता आपण ह्या स्टेजला काय करणार आहोत, ह्या 14 फांद्याचे नाही का अजून एक, आता सध्या 50 दिवसाची झाली, 65 दिवसांनी म्हणजे अजून 15 दिवसांनी आपण हे वर आलेले शेंडे थोडक्यात हे 3 फुटाच्या आसपास येतील, तेव्हा आपण ते वरले शेंडे खुडून टाकणार आहोत. म्हणजे आपण हे जर शेंडे खुडले तर प्रत्येक फांदीला आपल्याला तेवढ्याच फांद्या फुटतील, म्हणजे आपलं उत्पन्न इथंच 3 पट उत्पन्न आपलं वाढत झालं. त्यामुळे आपल्याला जर एकरी 5 क्विंटल उत्पन्न होत असलं तर 15 क्विंटल उत्पन्न 100% होईल. हे खात्रीशीर सांगतो, कारण की मी मागच्या वर्षी तूर केली होती, त्या वर्षी मला नाही का एकरी 16-17 क्विंटलचं ॲव्हरेज भेटलेलं आहे आणि अशाच पद्धतीने लागवड होती. त्यामुळे यंदा पण आपण त्याच पद्धतीने 4 एकर लागवड केली आहे तुरीची. आणि आपण हमखास मागच्या वर्षी 16 भेटलं होतं, ह्या वर्षी आपण त्यापेक्षा बी जास्त चांगलं नियोजन करणार आहे आणि त्या नियोजनानुसार आपण कमीत कमी 17 ते 18 क्विंटल उत्पन्न काढणार आहे. आणि तुम्हाला जर हे उत्पन्न पाहायचं असेल शेवटपर्यंत किती निघते काय निघते, तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी या शेतामधल्या वारंवार व्हिडिओ टाकणार आहे, कोणता स्प्रे दिलाय, कोणचे खत टाकलेत, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली तूर कशी वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसाठी. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की कळवा, मी त्या प्रश्नावर नक्की व्हिडिओ बनेल, नाही त्याचं उत्तर तरी देईल. धन्यवाद.